नमस्कार जे महाराष्ट्र दरम्यान येत्या काही दिवसातच महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांची घोषणा होणार आहे त्यामुळे सर्वच पक्ष ला हे विधानसभेच्या तयारीला लागले आहेत यातच यंदा विधानसभेत विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढाई पाहायला मिळणार आहे सध्या आघाडीतील सर्वच पक्षांकडून जोरदार मोर्चे बांधणी केली जात आहे जागा वाटप मुख्यमंत्री पद तसेच उमेदवार याबद्दल सातत्याने बैठका होत आहेत मात्र आता विधानसभा निवडणूक तोंडावर आली असताना महायुतीतील वाद चव्हाट्यावर येताना दिसत आहे भाजपला शरद पवारांची राष्ट्रवादी चालते पण अजित पवारांची राष्ट्रवादी चालत नाही असा खळबळजनक आरोप मायुतीतील एका आमदाराने केला आहे दरम्यान विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या सर्वच विद्यमान आमदार जोरदार तयारीला लागले ला आहेत त्यातच आता मावळ विधानसभेचे अजित पवार घाटाचे आमदार सुनील शेळके यांनी एक मोठा गोपस्फोट केला आहे मावळमध्ये मा अजित पवारांचे राष्ट्रवादी भाजपला चालत नाही पण शरद पवारांचे राष्ट्रवादी चालते असे विधान सुनील शेळके यांनी केले आहे मावळमध्ये एका पत्रकार त्यांनी हा केला आहे एवढंच नाही तर सध्या मावळचे भाजपचे काही पदाधिकारी अजित पवार हे कसे चुकीचे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत मावळ गोळीबार अजित पवारांनी करायला लावला अजित पवार कसे अन्याय करत आहेत हे देखील सातत्याने दाखवले जात आहे त्यासोबतच येत्या विधानसभेला अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मदत करायची नाही असं लोकांपर्यंत पोहोचवत आहेत हे करत असताना मात्र राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवाराला कशा प्रकारे मदत करता येईल याची रणनीती भाजप मावळमध्ये आखत आहे असा आरोप देखील आमदार सुनील शेळके यांनी यावेळी केला आहे दरम्यान मावळचे आमदार सुनील शेळके यांनी केलेल्या विधानामुळे आता मायुतीत वाद निर्माण होण्याची शक्यता आहे सध्या मावळ मतदारसंघात मायुतीकडून दोन उमेदवार विधानसभेची तयारी करत आहेत माजी आमदार बाळा भेगडे यांनी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तयारीला सुरुवात केली आहे तर विद्यमान आमदार सुनील शेळकेंनी ही मावळ मतदारसंघातूनच निवडणूक लढवणार असा दावा केला आहे त्यामुळे आता मायुतीत ही जागा कोणत्या पक्षाच्या पारड्यात जाणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे